Smart Ahmednagar news.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
का हो?
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं.
अहो ऐका ना, काय
एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले 60% विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा 60 60%
अहो गणेश, ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना
नाना काय बोलले ते मी गाण्याचं सांगितलं.
तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही म्हणावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना, अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.
Smart Ahmednagar news.